नमस्कार मित्रांनो, 8 April, 9 April आणि 10 April या 3 तारखांना महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. काही भागांना ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण होत असलेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यातील वातावरणात बहुतांश भागामध्ये बिघाड होणार आहे. वादळी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. 8 तारखेला पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. 9 तारखेला आणखी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. 10 तारखेला महाराष्ट्राच्या काही काही भागामध्ये खूप जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण होत असलेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यातील बहुतांश भागातील वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, बिघाड होण्याची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर रात्री मध्यरात्री पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. 8 एप्रिलला पाऊस सुरुवात होणार आहे. 9 एप्रिलला पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. 10 एप्रिलला काही काही भागामध्ये खूप जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह हा पाऊस बघायला मिळू शकतो. प्रत्येक तारखेचा अंदाज वेगळा आहे मित्रांनो. 8, 9 आणि 10 आपल्या जिल्ह्यामध्ये नेमका कोणत्या तारखेला पाऊस वाढणार आहे किंवा कोणत्या तारखेला पावसाचा जोर सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे याविषयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे, हा कमी दाब काहीसा पश्चिमेकडे तसेच काही भागामध्ये उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. यामुळे वातावरणात बदल होणार आहे. 9 आणि 10 तारखेला इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत. 8 एप्रिलला नागपूर विभागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार वारे देखील या पावसामध्ये बघायला मिळू शकतात. त्यामध्ये मुख्यत्वे करून गोंदिया, भंडारा या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. वर्ध्याच्या तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्याच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी वातावरणात बदल बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळेल. 9 एप्रिलला पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती विभागामध्ये देखील 9 एप्रिलला पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती आणि आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह ठिकठिकाणी बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील अमरावती विभागामध्ये बघायला मिळू शकतो. अकोला, अकोट, कारंजा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार वारे या पावसामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, मराठवाड्यातील नांदेड तसेच हिंगोली, परभणी या भागांमध्ये देखील वातावरणात बदल होईल. 9 एप्रिलला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. 9 एप्रिलला अलर्ट कोणत्या भागाला असणार आहे तर नागपूर विभागात सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, भंडारा या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागाला अलर्ट असणार आहे. अमरावतीचा एकदम कडेचा जो काही पूर्व भाग आहे तसेच यवतमाळ वगैरे या परिसरामध्ये अलर्ट असणार आहे. ठिकठिकाणी मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील एकदम कडेचा पूर्व भाग, नांदेडचा पूर्व परिसर, हिंगोलीचा पूर्व परिसर या भागांमध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्री मध्यरात्री देखील हा पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त 9 एप्रिलला सोलापूर जिल्हा तसेच लातूर या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळेल. सोलापूर, लातूर, नांदेडमध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. 10 एप्रिलला देखील पावसाचे वातावरण राज्यात काही भागामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी सकाळपासूनच वातावरण राहील. त्यामध्ये नागपूर विभागातील दक्षिण भाग, चंद्रपूर, गडचिरोली वगैरे या परिसरामध्ये सकाळपासूनच वातावरणात बदल बघायला मिळू शकतो. तर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. 10 एप्रिलला देखील वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये पावसाचा जोर आहे तो नागपूर विभाग तसेच अमरावती विभागामध्ये राहील. नागपूर विभागामध्ये थोडासा जास्त राहील. अमरावती विभागामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील वातावरणात बदल बघायला मिळेल. ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाची हजेरी लागू शकते. काही काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह हा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो 10 एप्रिलला नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर तसेच पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील नाहीच्या बरोबर. परंतु मराठवाड्यातील नांदेड, लातूरमध्ये काही काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्यातील पूर्व भाग, हिंगोली, परभणी या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता 9-10 एप्रिलला असणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये वातावरणात बिघाड बघायला मिळेल. ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. या अपडेटमध्ये मित्रांनो थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. बदल झाला तर ज्या त्या तारखेला सकाळच्या व्हिडिओमध्ये आपणाला अपडेट मिळेलच. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.